स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावरील कारंजा टोल वसुली नाक्यावर काम करणाऱ्या कामगारांचे मागील 2 महिन्यापासून वेतन प्रलंबित आहे. तसेच वेतनाबाबत सतत अनियमितता असते. त्यामुळे या प्रकाराला कंटाळून कामगारांनी 5 मार्चपासून काम बंद पुकारले आहे. समृद्धी महामार्गावरील कारंजा टोल नाक्यावर काम करणाऱ्या कामगारांना रोडवे सोल्युशन कंपनीकडून दरमहा वेतन मिळणे अपेक्षित आहे, परंतु ते नियमित देण्यात येत नाही. उलट कधी 2 तर कधी 3 महिन्यानंतर त्यांना वेतन दिले जाते. वेतनात नियमितता नसल्यामुळे कामगार आर्थिक अडचणीत सापडले असून त्यांना कुटुंबाचा उदरनिर्वाह व आपला दैनंदिन खर्च कसा भागवावा असा प्रश्न पडला आहे. तसेच भविष्य निर्वाह निधीची रक्कमही वेतनातून कपात होत आहे, पण ती खात्यात जमा झाल्याचे दिसत नसल्याने कामगार चिंतित असून त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे समृद्धी महामार्गावरील कामगार संपावर गेलेले आहेत.
आमचा पगार झालाच पाहिजे. आमचा पगार झालाच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आमचा पगार, आमचा पीएफ, आमचा पगार, आमचा पीएफ भेटलाच पाहिजे.
आमचा पीएफ मिळालाच पाहिजे.
दिनांक 5/3/2024 गेले डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्याचे पेमेंट झालेले नाही. आता याच्या अगोदर पण 6 महिन्यापासून 2 महिने पूर्ण झाल्याशिवाय पेमेंट मिळत नाही आहे. 2 महिने भरल्यानंतर तिसऱ्या महिन्याचं पेमेंट मिळते. पेमेंट कधी होईल हे कोणी कोणते मॅनेजर साहेब किंवा कोणता अधिकारी, कोण्या टोल मॅनेजरला समजा कोणालाही SIला, शिफ्ट इंजिनियरला कोणालाही विचारलं तर फिक्स डेट सांगत नाही. होईल होईल असं म्हणतात, नेमकी डेट सांगत नाही. आणि पेमेंट होत नसल्यामुळे येण्या जाण्याचे प्रॉब्लेम, रोजचा दैनंदिन खर्च, पेट्रोलचा, घरचे पण विचारतात पेमेंट कधी होते कधी होते, त्यांना पण सांगून येणार कधी होते हे नेमकं सांगू शकत नाही आहे, कारण की यांनी डेटच देत नाही. कोणी कोणी विचारलं तर होईल म्हणते फक्त, बाकी काहीच नाही. कधी होणार हे सांगत नाही. ॲडव्हान्स मागितला तर ॲडव्हान्स मिळत नाही. येण्या जाण्याचा प्रॉब्लेम, पेट्रोलचा प्रॉब्लेम, दैनंदिन खर्च कसं भागवायचं, कसं यायचं, याचाच विचार करून आज आम्ही हे आम्हाला मन म्हणजे मनानं न मानता बी पण आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं, कारण की आर्थिक अडचणीत आल्यामुळे आम्ही काही करू शकत नाही, कारण की आमचं पेमेंट हे व्हायलाच पाहिजे. आणि एक आणि दोन एक महिन्याचं पेमेंट न होऊन पुरं 2 महिन्याचं पेमेंट व्हायला आणि प्रत्येक महिन्याची 1 ते 10 तारखेच्या मधली कोणतीही डेट दिली तरी आम्हाला चालेल, याच्यातनी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण 1 ते 10 मधलीच डेट लागेल, 10च्या वर पुढची डेट लागणार नाही, कारण की आम्ही 10च्या पुढे पण सहन करू शकत नाही, कारण की आम्हाला जो महिन्याभराचा आहे तो महिनाभरात 30 दिवस भरल्यानंतर परत 10 तारखेला 10 दिवस भरतात, म्हणजे 40 दिवसांना आम्हाला पेमेंट मिळत आहे. याच्यामुळे आम्ही येण्या जाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आम्ही हे प्रॉब्लेम सहन करू शकत नाही, कारण की आम्हाला पैसे तर लागतात ना शेवटी, त्याच्यामुळे आम्हाला हे आज पाऊल उचलावं लागलं.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.